नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान मुळशी केसरी मैदान आपल्या भेटीस येत आहे. नवीन वर्षातील पहिलंच ओपनचं भव्यदिव्य तीन फेऱ्यातलं मैदान मित्रांनो उद्या भुक्कुम आंग्रवाडी, तालुका मुळशी येथे संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर पुसेगाव हिंदकेसरीचा गुलाल घेऊन मित्रांनो पुन्हा एकदा या मुळशी केसरीसाठी मित्रांनो सज्ज झाला आहे. मित्रांनो, नवम हिंदकेसरी बकासूरसाठी हे मैदान जवळच आहे. मुळशीमध्येच मित्रांनो सुसगाव या ठिकाणी आपला बकासूर असतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे मित्रांनो प्रवास थोडा यावेळी कमीच आहे बकासूरला. तसेच मित्रांनो, या मैदानात बकासूर येणार म्हटल्यावर बकासूरच्या पायऱ्याची चर्चा ही असणारच. आणि मित्रांनो, पुसेगावला पण खूप नंदींसोबत चर्चा झाली, परंतु पायरा गुपित होता. शेवटी मैदानातच पायरा समजला. मित्रांनो, उद्याचा सुद्धा पायरा गुपित आहे, परंतु मित्रांनो आत्ता असे अपडेट चालू आहे आणि खूप चर्चासुद्धा चालू आहे की पेडगाव हिंदकेसरी 2024ची जी जोडी मानकरी ठरली होती तीच जोडी उद्या पळणार आहे. आणि आपलं मित्रांनो माहितीच आहे, पेडगाव हिंदकेसरीला नवम हिंदकेसरी बकासूरसोबत कोण होता? संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो, जो शंकरपट गाजवून आता घाट गाजवत आहे. लखनसोबत मित्रांनो उद्या बकासूरचा पायरा असेल अशी मित्रांनो खूप चर्चा आहे मित्रांनो. आणि मला पण वाटतं मित्रांनो हाच उद्या पायरा असेल. या गाडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. आणि मित्रांनो पुन्हा एकदा नवम हिंदकेसरी बकासूर या मैदानात लखन चांगला टॉपचा पायरा जर उद्या लखन असेल तर नक्कीच गुलाल घेईल. तसेच मित्रांनो बकासूर उद्या एक नंबरही करू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, मी उद्या मैदानात सुद्धा जाणार आहे. सकाळी तुम्हाला 9 वाजेपर्यंत 100% कोणता पायरा आहे ते सुद्धा सांगेल. धन्यवाद.